क्रिकेट खेळायला जायचंय. अं, मला गरम झालं, रात्रभर झोपच नाही आली.
मग क्रिकेट क्रिकेट
तुझं काय बाई, तू झोपती निवांत, मला झोपू द्या दहा वाजेपर्यंत, माझी नाही झोप झाली. असली तर कारण असते तर पैसे भरून ठेवले तिकडे जिमला.
मग याचा आणि त्याचा काय संबंध? हायला तुला तर नको नको झालं असेल ना?
का हो?
तिकून आली की लगेच इकडं बाकरी हरलेलं तिकडं बरं बरं आहे म्हणत होते दोघं तिघंच.
<laughs>
आम्ही पाठकून तास अर्धा तासात तो उरकून.
मग काय काय नसावं तसं, भारी वाटतं इकडं पण करायला सारखं.
आय होय होय, मला काय म्हणायचं ऐक ना,
हम्म.
तिकडं बरं होतं ना? कमून आली तू, कमून आली?
<laughs> मी वय, अहो माझे पेपर आहेत एक दोन दिवसांनी, चोवीस तारखेला.
हा, कधी पेपर आहेत? चोवीस तारखेला.
हम्म.
कशाच पेपर आहे? मला तर तुला सांगतो, मी पेपर टायमाला सकाळी पोरं रिव्हिजन वगैरे करतात का, मी दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळ पाय एकदा वाचलो ना, डायरेक्ट गोट्या खेळायचं सकाळ सकाळ तसले बॉम्बे आणि ती मग चायला लहान पोरांसोबत म्हणजे काय होतं, असं माइंड असं रिफ्रेश व्हायचं एकदम.
अं, हम्म. माझं तरी कुठं काय तवा. <laughs> गोटे खेळलो ना.
मला घेणं देणंच नव्हतं वाटत इंजिनिअरिंगचं
हा. <laughs> मला पण तसंच आहे.
काय.
माझं काय अभ्यास बिभ्यास काय नव्हतं, फक्त एक वही कंप्लीट करून द्यायची होती, तेवढी टचून क- लिहिली, ती अं, देऊन आले. आता जरा
बरं तिथं काय काय मग स्विमिंग व्यायामाला जातात, काय करतात पोरं?
व्यायामाला वय आम्ही ज- ते जात होते बरं का जिमला, पण आता काय त्या दिवशी पाऊस झाला, काच फुटली.
हां हां, कशाची?
ती काच त्या ह्याची अं, जिमची, त्या स्लाईड असते ना साईडनी, ती फुटली जरा.
हां,
तर अं, याला कारणच भेटलंय,
कशाचं
व्यायामच नाही करा म्हणतात. काही सांगितलं ना, अहो रूम मध्ये करा उलशी, बाहेर जाऊन करा, नाही जिमची काच फुटली, नाही जिमची काच फुटली, एवढंच त्यांच्या ह्याच्यात आहे डोक्यात आहे, जिम बंद आहे, जिम बंद आहे. पण अहो बाहेर करा, कुठं चालायला जा, नाही तर मंदिरात जा पळायला, तिकडं कारण पाहिजे फक्त.
कारण पाहिजे फक्त ना.
यांना पण तीच पाहिजे काय
<laughs>
थांब मी आता यांना बघतो, थांब. ही लय लय आवाज आलाय मागून. ही कशाचं मला कसलं कारण पाहिजे?
हा?
होय, मला कसलं कारण पाहिजे?
तुम्हाला वय, तुम्हाला कारणच पाहिजे क्रिकेट खेळायला जायचंय.
हा,
अं, मला गरम झालं, रात्रभर झोपच नाही आली.
मग क्रिकेट क्रिकेट
तुझं काय बाई, तू झोपती निवांत, मला झोपू द्या दहा वाजेपर्यंत, माझी नाही झोप झाली. असली तर कारण असते तर पैसे भरून ठेवले तिकडे जिमला.
मग याचा आणि त्याचा काय संबंध?
ते जिमला मागच्या वर्षी नाही, आता माग मागच्या आठ दिवसात डिपॉझिट भरलाय तुम्ही, लागले सांगायला.
कधी भरले? मागच्या वर्षी संपून गेले ते. भरलं, भरून दे ना मग. भरलं तर भरलं, माझं मी जाईन नाही तर काय करीन ते काय आई काय मी
हम्म.
बघ कशी नाकाव घाम आला मला लगेच बघितलं तर. इकडे बघ, इकडे बघ.
ऐक नको ना घेऊ तिकडं.
मग कुणाचं घेऊ, कुणाचं घेऊ?
हं. आईला लई दमतो पैसे देऊन.
हा, हिच्या जीवनाची खंत बघा वसंडून चालली. लय माझ्या नावाने कुरकुर न करीत जाऊ, जी काय असेल ती मला तोंडावर भांडत जा तुम्ही, मागं पुढं नाही.
हं, तो ते करा.
मला लय आवडलं ते.
काय?
हम्म, ते व्हिडिओ आला होता, ते व्हिडिओ नव्हता का आला ते, आई माझा बड्डे आला ग, तुम्हाला काय गिफ्ट देणार का, काय करायचं बड्डेला?
माझ्याकडे बघून सांग काय. हं.
ते म्हणते गिफ्ट वगैरे काय नको देऊ रे, ते केकवर मेणबत्ती जाळतात ना, तुझा मोबाईल जाळ मोबाईल.
हं.
<laughs> त्या मेणबत्ती आणायची.
तुला येतो का तसला राग आमचा? येतो का?
मी नाही बोलत तुम्हाला.
बसली का रुसून? हा रुसायला लिमिट वार का पुरीपेक्षा बस जास्त रुसत येतो तू पटापटा.
नाही, मालकाच्या गाडीला हात नाही लावायचा मालक.
येते यायला ती मालकाची गाडी आणि मालकाची गाडी, मालकाची गाडी काय मनाने पाणी होते काय त्यात?
नाही होतीन पाणी त्याच्यात.
हा, पाणी होत. तिकडे कुलूप लावून ठेव एक अशी चैन बांध मोठी.
आता पाणी नाही वतायला काय करता?
इकडे बघून सांग, चैन बांध त्या गाडीला.
कुठं बांधायची? का मग?
हा हलविणार नाही कोणी तिथून.
का मला नसते जायला कुठं काही नाही.
हे काजलला लागते, माझा काही संबंध नाही.
काय
गाडी
दूध नेलं शेण्या ती अशीच मला पोरं आली असती ती
मला काय लागत?
कुठं?
बुधमाळा तिकडं तरफाडला
मी कुठं होतो? कुठं तर पडलो?
डोंगराला डोंगर पालथा घालाय.
डोंगराला काय करीत होतो? पालथा नाही घातला, क्रिकेट खेळत होतो तिथं. तुमच्या जन्मात खेळणं माहिती का कधी?
आता आम्हाला खेळायला जन्मात खेळायला नाही.
हा. ये ये ही हिने सांगितलं असं क्रिकेट खेळायला गेलेत म्हणून.
काय क्रिकेट खेळायचं, एक सिक्स मारायचा, दुसऱ्या बॉल आउट व्हायचं आणि बसायचं की करीत फिल्डिंग करायला.
अरे फिल्डिंग करायला बी, बॉलिंग करायला देते, बॅटिंगला बी देत.
एवढं का आंघोळ कर, दळण दळून आण, पीठ नाही.
ए चाललो चाललो चाललो.
तू काला पप्पू.